सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या मेट्रोचे उद्घाटन दिनांक 29 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडले. यावेळी त्यांनी सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट प्रवास केला, तसेच स्वारगेट मेट्रो स्टेशनची पाहणी केली. यावेळी भाजपचे आमदार चंद्रकांत पाटील, पुणे येथील काँग्रेस पक्षाचे आमदार रवींद्र धंगेकर, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आदी मान्यवर उपस्थित होते. पुणे मेट्रोच्या उद्घाटनानंतर काल जिल्हा न्यायालय ते स्वारगेट या मेट्रो राईडचा आनंद लुटला. यावेळी अभियांत्रिक चमत्कार असल्याचे स्वारगेट स्थानकाची पाहणी केली, असे ट्विट देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर केले आहे. दरम्यान माध्यमांशी बोलताना जे एक पिलर उभारू शकले नाही त्यांनी टीका करणे हे हास्यास्पद आहे, असे फडणवीस यांनी वक्तव्य केले आहे.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट या टप्प्याचं लोकार्पण आपण केलंय. स्वारगेट ते कात्रज याचं भूमिपूजन आपण केलंय. आता 33 किलोमीटरची मेट्रो पुण्यामध्ये कार्यान्वित झालेली आहे. 2016 साली माननीय मोदीजींच्या आशीर्वादाने ज्याचं काम आपण सुरू केलं, पहिला टप्पा रेकॉर्ड वेळेत आपण पूर्ण केला आणि आता ज्या स्वारगेट स्टेशनवर आपण आहोत हे एक इंजिनिअरिंग मार्वल आहे. जमिनीच्या खाली 6 मजले खाली हे स्वारगेट स्टेशन या ठिकाणी आहे. सर्व प्रकारच्या ट्रान्सपोर्टेशन मोड्सचं इंटिग्रेशन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. देशातलं सर्वात मोठं आणि सर्वात चांगलं स्टेशन हे स्वारगेटचं स्टेशन आपण केलेलं आहे.
हिंदी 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 हिंदी
विरोधकांनी ज्या पद्धतीने आंदोलन केलं, पाऊस
हो, टीका केली या मेट्रोसाठी.
विरोधकांना पुणेकरांची घेणं देणं नाही. पुणेकरांची घेणं देणं असतं तर 2008 साली विचार आला होता पुण्याला मेट्रो सुरू करण्याचा. एक साधा दगड देखील ते टाकू शकले नाहीत, जे साधा एक पिलरही उभा करू शकले नाहीत, त्यांनी टीका करणं हे हास्यास्पद आहे. एक प्रकारे मला असं वाटतं की त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे, आम्ही काहीच करू शकलो नाही, यांनी एवढ्या कमी वेळात हे कसं केलं, ते फ्रस्ट्रेशन त्यांच्या आंदोलनात पाहायला मिळालं.
दौऱ्यावरून राजकारण सुरू झालं. एका साईडला सांगितलं की पंतप्रधान आले नाही आणि दुसऱ्या साईडला शरद पवारांनी सभा घेतली. अशा अनेक टीका आणि मीम सध्या व्हायरल व्हायला लागल्या.
असं आहे, राजकीय सभा नव्हती, हा सरकारी कार्यक्रम होता आणि पंतप्रधानांच्या कार्यक्रमाला 50,000 लोक येतात. ही काही कोपऱ्यातली सभा नाहीये. त्यामुळे 50,000 लोक ज्या सभेला येतात, इतका पाऊस पडत असताना, शाळांना सुट्टी आपण दिलेली असताना, रेड अलर्ट असताना पंतप्रधान जर इथे आले असते आणि लोकांना असुविधा केली असती तर मला असं वाटतं ते अतिशय चुकीचं घडलं असतं. पंतप्रधानांनी मोठं मन दाखवलं, त्यांनी सांगितलं मी लोकांना अडचणीत टाकत नाही. विरोधक राजकारण करतात, त्यांना त्याशिवाय दुसरा धंदाच नाहीये.